हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा आहात तुम्ही? आणि आज हा मी माझा मिनी ब्लॉग करत आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर इथे एकादशीच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. त्या दिवशी आम्ही हृदयला सोडायला चालले होते. त्यांच्या शाळेमध्ये दिंडी होती ती, त्यामुळे. आणि परीला त्या दिवशी सुट्टीच होती, परीची काही शाळा नव्हती. मग हृदयला आम्ही सोडलं. आणि हा आहे एकादशीच्या दिवशीचा ब्लॉग. तर एकादशी दिवशी सकाळ सकाळ मी पटकन देवपूजा वगैरे उरकून घेतली आणि यांच्यासाठी शाबू खिचडी बनवून यांना डबा वगैरे दिला होता मी सकाळीच. तर त्याच्यानंतर मग मुलांनी ला सुचलं की शाबू वडे कर मम्मी, शाबू वडे कर. तर ठीक आहे म्हटलं, शाबू वड्याची तयारी केली. आणि ते चालू होतं माझं शाबू वडे करायचं, कारण शाबू रात्रीच भिजायला घातलेला होता, तो खूप मस्त भिजला होता आणि बटाटेही होते. त्यामुळे मग मी पटकन, मुलांनाही आवडतं आणि आवडीने खातात म्हणून मग मी केलं. आणि इथे हृदयची आमच्या बडबड चाललेली आहे काही काही, ते तुम्ही नक्की ऐका. आणि ते शाबू वडे वगैरे तळून घेतले आणि मग मुलांना दिले मी खायला. मुलं आता इथं दही शाबू वड्याचं मस्त एन्जॉय करतायत. तर एकादशी दिवशी तुम्ही पण काय काय केलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी केलेले शाबू वडे मस्त झालेत का आणि चव काय तुम्हाला समजणार नाही, पण दिसत आहेत कसे हेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व सोबतच दिलेल्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, म्हणजे म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि एक लाईक आणि कमेंट नक्की करत जावा की माझा हा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. हे सगळं मी तळून घेतलं आणि त्याच्यानंतर मीही शाबुवड्यांचा आस्वाद घेतला आणि तुम्ही ह्या खायला. आणि त्याच्यानंतर मग हे सगळं आवरलं आणि परीचं चालू होतं की मम्मी, मला सगळ्यांना साडी वगैरे घातली तर मला काय नाही, मला काय नाही म्हटल्यावर मग आम्ही तिचं थोडंसं फोटोशूट वगैरे केलं, तिचं आवरलं, तिला साडी वगैरे घातली. तर कशी दिसते माझी परी हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.